मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज मार्केट थोडंसं मायनस होतं तरीही आपला पोर्टफोलिओ आज प्लसमध्ये बंद झालेला आहे, कारण स्मॉल कॅप आणि मिड कॅप आज प्लसमध्ये बंद झालेले आहेत. सेन्सेक्स पाहिलं तर 110 अंकांना मायनस झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. निफ्टी 50 8 अंकांना मायनस झालेला आहे. निफ्टी बँक 32 अंकांना मायनस झाला आहे. तर निफ्टी मिड कॅप 567 अंकांनी प्लस झाला, 1.16% निफ्टी मिड कॅप वाढलेला आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. त्याच्याचबरोबर जर स्मॉल कॅप जर पाहिला, निफ्टी स्मॉल कॅप 100 जर पाहिला आपण तर इथं बघू शकता, तर तो 1.22% वाढलेला आहे, 192 अंकानं. तर हे दोन्हीही आज वाढल्यामुळं तुमचाही पोर्टफोलिओ प्लस असेल, माझाही प्लस होता. तर तुमचा पोर्टफोलिओ जर प्लस असेल तर किती टक्के प्लस होता ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. शेअर बाजार आज भारतीय शेअर बाजारात 2 एप्रिल रोजी संमिश्र कल दिसून आला. सेन्सेक्स आणि निफ्टी घसरले आणि लाल रंगात बंद झाले. दुसरीकडे छोट्या आणि मध्यम समभागामध्ये जोरदार खरेदी दिसून आली. त्यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदाराच्या संपत्तीत आज सुमारे 2.52 लाख कोटी रुपयांची वाढ झालेली पाहायला मिळत आहे. मित्रांनो, मार्केट हे पडलं तरी कधी ना कधी ते वर जाणारच आहे. तर मार्केट जर पडत असेल ना तर घाबरून न जाता तिथं जर पैसा असेल तर गुंतवणूक करा, हे मी वारंवार सांगत असतो. मागं मार्केट स्मॉल कॅप आणि मिड कॅप जोरदार पडलं होतं, आज ते वर चाललेलं आहे. तर त्यावेळेस ज्यांनी गुंतवणूक केली जिथं पडलं होतं तिथं, त्याचे आज पैसे हे प्लस झालेले आपल्याला पाहायला मिळतच आहेत आणि उद्याही परवाही पुढच्या वर्षीही ते प्लसच होणार आहेत. कारण अशा संध्या ह्या वारंवार मिळत नाहीत आणि ही संधी जर मिळाली तर आपलं नशीब म्हणायला पाहिजे की आपल्याला काही ज्या चांगल्या कंपन्या होत्या ज्या की वर चालत होत्या त्यावेळेस आपण खरेदी करायची तयारी होती, त्याच कंपन्या जर 10, 15, 20% खाली मिळत असतील तर आपण त्यावेळेस जर घेतलं नाही तर आपण म्हणजे किती हुशार आहोत हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. चला तर आजचा व्हिडिओ बघूया. आज आपण व्हीनस पाईप आणि ट्यूब ही पहिली कंपनी आपण पाहणार आहोत. ही स्टील पाईप बनवते. 1860वर ही सध्या ट्रेड करत आहे. 0.85% आज वाढलेली आहे. आणि ही steel tube, stainless steel pipes आणि ट्यूब बनवत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर 3700 करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा PE 50चा पाहायला मिळतोय. मित्रांनो, कोणत्या कंपन्या घ्यायच्या ह्यावर आपल्याला चर्चा करायची होती. सेपरेट व्हिडिओ बनवण्यापेक्षा ह्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो, ज्या कंपनीचा PE हा त्याच्या सेक्टरच्या PEपेक्षा खूपच जास्त असेल तर ती कंपनी खरेदी करायची नाही.
म्हणजे सेक्टरचा पी जर 50, 25 असेल, 30 असेल आणि त्या कंपनीचा पी 200, 300, 500 असेल तर ती कंपनी खरेदी करायची नाही. सेक्टरच्या पीच्या आसपास असेल कंपनी तर खरेदी करायला हरकत नाही. तर हा एक पॉईंट तुम्ही इथं लक्षात ठेवा, ज्या कंपनीचा पी सेक्टरच्या पीपेक्षा खूप जास्त आहे ती कंपनी खरेदी करायची नाही. ह्या कंपनीचा ROC जर पाहिला तर 22.9 आहे, ROE जर पाहिलं तर 19.6 आहे. इथं एक दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, ज्या कंपनीचा ROE हे खूपच कमी आहे ती कंपनीसुद्धा खरेदी करायची नाही. म्हणजे दोन गोष्टी झाल्या, ज्याचा पी खूप जास्त आहे, ROE कमी आहे, त्या कंपन्या खरेदी करायच्या नाही. ह्या कंपनीचं फेस व्हॅल्यू 10 आहे, म्हणजे भविष्यामध्ये ही कंपनी स्प्लिट होऊ शकते. इथं बघू शकता EPS हिचे कंपनीचे वाढलेले आहेत. कंटिन्यू ह्या कंपनीचे EPS आपल्याला इथं वाढत असलेले पाहायला मिळत आहेत. एक दोन क्वार्टर EPS कमी असेल तरी चालतील, 2-4 क्वार्टर कमी आले, एखादं वर्ष जर कंपनी प्रॉफिट जनरेट करू शकली नाही तर हे समजू शकतो. पण तिसरा पॉईंट लक्षात ठेवा की ज्या कंपनीचे EPS हे कंटिन्यू खाली खाली चालत आहेत ती कंपनीसुद्धा खरेदी करायची नाही. म्हणजे PE जास्त असलेली कंपनी खरेदी करायची नाही, ज्या कंपनीचा ROE खूपच कमी आहे ती कंपनी खरेदी करायची नाही आणि ज्या कंपनीचे EPS हे कंटिन्यू खाली खाली डाऊन ट्रेंडमध्ये आहेत ती कंपनीसुद्धा खरेदी करायची नाही. ह्या कंपनीचे EPS वाढलेले आपल्याला दिसत आहेत आणि PE जर पाहिला तर मीडियन PE जो आहे, हा जो डॉट रेषा दिसतात तो मीडियन PE आहे, त्याच्याजवळच हा ट्रेड करत आहे. तर कंपनी महाग नाही असं म्हणायला हरकत नाही, कारण मीडियन PE जो आहे तो 42चा आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. पुढं बघूया ह्या कंपनीचे प्रॉफिट लॉसमध्ये आपण बघू. सेल्स जर पाहिले तर 2019 पासूनचे सेल्स आहेत, इथं बघू शकता 119 करोड, 178 करोड, 309 करोड, 387, 552, 754. पाहिलं सेल कसे कंटिन्यू आपल्याला वाढलेले पाहायला मिळत आहेत. कंपनीचे सेल्स हे असेच वाढलेले असतील तरच प्रॉफिट वाढेल, प्रॉफिट वाढलं तरच EPS वाढेल, EPS वाढला तरच PE कमी राहील. तर ह्या सगळ्या गोष्टी एकमेकावर अवलंबून आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी जर ध्यानात ठेवल्या आणि अशा कंपन्या जर असतील ज्या की प्रॉफिट जनरेट करत नाहीत, सेल नाही, ज्यांचे EPS कमी आहेत, तर त्या कंपन्या खरेदी करायच्या नाही. तर ह्या कंपनीचे आपल्याला सेल्स जर पाहिले तर आपण कंटिन्यू सेल्स हे वाढलेले पाहायला मिळत आहेत. 754 करोडचे सेल्स हे तीनच क्वार्टरचे आहेत. नेट प्रॉफिट जर पाहिलं तर 4 करोड आहे, 4 करोड आहे, 24, 32, 44 आणि 74. म्हणजे प्रॉफिटही एकदम जबरदस्त वाढलेला आहे. 4 करोडचं प्रॉफिट 74 करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे जवळपास प्रॉफिट हे 17-18% वाढलेलं आपल्याला इथं पाहायला मिळतंय.
म्हणजे कंपनीचं प्रॉफिट चांगलं आहे. सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ चांगली असेल तर भविष्यामध्ये आज जरी स्टॉक चालत नसेल तर भविष्यामध्ये तो चालणारच आहे आणि आज जर चालत नसेल तर ती आपल्याला संधी आहे की आपल्याला तो खाली मिळत आहे. इथं आपण दर महिन्याला थोडी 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 जर गुंतवणूक अशा स्टॉकमध्ये करत राहिलो तर आपलं जे शेअर आहेत त्या शेअरची क्वांटिटी इथं आपल्याला वाढते आणि ती क्वांटिटी वाढल्यामुळे ज्यावेळेस तो भविष्यामध्ये वर जाणारच आहे त्यावेळेस आपला पैसा हा बनलेला आपल्याला दिसून येईल. जितके शेअर मग आपण इथं जमा केले तितके शेअरची त्या पटीनं प्राईज आपल्याला वाढलेलं पाहायला मिळेल. तर ह्या कंपनीचं जर आपण पाहिलं तर ह्या कंपनीचं सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ तर चांगली आहेच आणि त्यामुळे स्टॉक प्राईस CAGR भविष्यामध्ये आपल्याला इथं चांगले मिळणार आहेत. तर ही कंपनी आपल्याला भविष्यामध्ये चांगला पैसा बनवून देऊ शकतो. रिझर्व्ह जर पाहिले तर रिझर्व्ह आपण इथं बघू शकता 3 करोडचे रिझर्व्ह जे आहेत 339 करोडपर्यंत आलेले आहेत. म्हणजे 100 पटच्या पुढं ह्या कंपनीनं रिझर्व्ह वाढवलेले आहेत आणि 29 करोड हे कर्ज होतं ते 146 करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे कर्ज फक्त जास्तीत जास्त 5 पट वाढलेलं आहे पण 100 पट हे रिझर्व्ह वाढलेलं आहे. तर यावरून लक्षात येते की कंपनीला तेवढं कर्ज नाही. आता इथं अजून एक पॉईंट ध्यानात ठेवा की ती कंपनी खरेदी करायची नाही की ज्या कंपनीवर कर्ज हे जास्त आहे. कर्ज जास्त असेल तर येणाऱ्या अडचणींना कंपनी सामना करू शकत नाही, कारण व्याज देण्यातच त्या कंपनीचा पैसा जातो. त्यामुळं कर्ज जर इथं जास्त असेल ह्या अशा कंपनीवर तर ती कंपनी खरेदी करायची नाही. तर चालत चालत तुम्हाला हे सांगायला लागलो मी कोणत्या कंपन्या खरेदी करायच्या नाही. तर ही कंपनी कर्ज जास्त नाही या कंपनीवर, त्यामुळे ही कंपनी पुढे चांगलं काम करू शकते. आज बघितलं तर वरून आपल्याला डिस्काउंट जास्त दिसत नाही आहे, परंतु ह्या कंपनीनं इथं जर पाहिलं तर हा टॉप जो आहे याला रेजिस्टन्स फेस करून कंपनी खाली आलेली आहे आणि कदाचित ही हा कप अँड हँडल पॅटर्न बनवू शकते. आणि जर बनवला शॉर्ट टर्ममध्ये जरी कोणाला खेळायचं असेल, शॉर्ट टर्ममध्ये जरी कोणाला पैसा बनवायचा असेल तर ज्यावेळेस इथं ब्रेकआउट होईल त्यावेळेस ते खरेदी करू शकतात, त्यांचा पैसा पुढे चांगला बनू शकतो. तर ही कंपनी तुम्ही ध्यानात ठेवू शकता, चांगली कंपनी आहे, भविष्यामध्ये चांगला पैसा ही बनवून देऊ शकते. ह्याच्यानंतर कंपनी दुसरी आहे, ही स्टील पाईपच बनवणारी कंपनी आहे, JTL industries. इथं बघा तुम्ही नाव आहे JTL industries, 214वर ट्रेड करत आहे आणि आज ती 6.45% वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. ही पण स्टील ट्यूब आणि पाईप बनवणारी कंपनी आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप 3600 करोड आहे, PE 30 आहे, ROC 34 आणि ROE 30 दोन्हीही चांगले आहेत. जबरदस्त ROC व ROE आपल्याला पाहायला मिळतात. फेस व्हॅल्यू 2ची आहे, म्हणजे भविष्यामध्ये स्टॉकचे 2 तुकडे हे होऊ शकतात. EPS बघा, कंपनीचे EPS वाढलेले आहेत, म्हणजे भविष्यामध्ये आज जरी स्टॉक चालत नसला तरी भविष्यात हा चालणारच आहे आणि सध्या आपल्याला मीडियम पीच्या जवळ हा मिळत आहे.
आणि ह्या कंपनीनं कर्ज कमी केलेलं आपल्याला इथं पाहायला मिळते. तर ह्या गोष्टी आपण वारंवार सांगत असतो की कंपनीवर कर्ज जर नसेल, कंपनी डिस्काउंटवर मिळत असेल, कंपनीचे EPS continue वाढत आहेत पण PE median पीच्या खाली आहे, तर अशी कंपनी खरेदी करायला हरकत नाही. हिचे आपण सेल्स आणि प्रॉफिट बघू. सेल्स 2012पासूनचे आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. इथं 88 करोडचे सेल्स आहेत, 2045 करोडपर्यंत आलेले आहेत. हे 3 क्वार्टरचे सेल्स आहेत, त्यामुळे कंपनीने सेल्स चांगले जनरेट केलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि 0 करोडचं प्रॉफिट नंतर 1 करोड 1 करोड 1 करोडपर्यंतच होतं 5 वर्ष जवळपास. त्याच्यानंतर कंपनी 120 करोडपर्यंत प्रॉफिट घेऊन आलेली. म्हणजे मागच्या ह्या 7-8 वर्षामध्ये इथून इथपर्यंत ही कंपनी 1 करोडचं प्रॉफिट 120 करोडपर्यंत आणलं आहे. आणि हे सुद्धा 3 क्वार्टरचंच जर असेल तर कंपनी 120 पट प्रॉफिट या कंपनीनं केलेला आहे. म्हणजे तेवढा स्टॉक चालायला पाहिजे. बघूया तेवढा स्टॉक चालला आहे का. तर बघा इथं सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, त्यामुळे स्टॉक प्राईस CAGR आपल्याला इथं चांगले पाहायला मिळत आहेत. 25चे मिळाले तरी 5 वर्षामध्ये 10 वर्षामध्ये पैसे हे 10 पट होतात. तर हिनं तर 10 वर्षात 44, 5 वर्षात 71, 3 वर्षात 53 आणि आता एका वर्षामध्ये 25चा CAGR ह्या कंपनीनं दिलेला आहे. जो की प्रॉफिट इकडं जर पाहिलं तर 1 वर्षामध्ये 64 आहे आणि 3 वर्षात 108 आहे. म्हणजे कंपनी तेवढी चालली नाही ह्या 3 वर्षामध्ये असं इथं दिसून येत आहे. कर्ज बघू ह्या कंपनीवर रिझर्व्ह किती आहे आणि कर्ज किती आहे. रिझर्व्ह जर पाहिलं तर 2012ला 4 करोडचं रिझर्व्ह होतं, आता 443 करोडपर्यंत आले. म्हणजे 100 पटच्या पुढं रिझर्व्ह वाढलेलं आपल्याला इथं सुद्धा पाहायला मिळतंय. आणि बोरिंग म्हणजे कर्ज जे आहे तर ते जर पाहिलं तर 12 करोडचं कर्ज 57 करोडपर्यंत आले होते, म्हणजे 12 पंचे 60, म्हणजे हे सुद्धा 5च पट वाढलेलं आहे जास्तीत जास्त. म्हणजे कर्ज तेवढं वाढलं नाही, रिझर्व्ह तेवढं वाढलेलं आहे, त्यामुळे येणाऱ्या अडचणींना कंपनी सामना करू शकते. चार्ट जर बघितला तर चार्ट चांगली संधी होती इथं ज्यावेळेस मार्केट पडलं होतं त्यावेळेस, आणि आता कंपनी ही वर निघालेली आहे, 214वर ट्रेड करत आहे. हा जो रेजिस्टन्स होता 2-3 वेळेस तिने इथं फेस केलेला होता, तोच सपोर्ट म्हणून तिने इथं घेतलेला आहे आणि आता कंपनी 214वर ट्रेड करत आहे. चांगली कंपनी आहे, भविष्यामध्ये चांगला पैसा ही बनवून देऊ शकते. वर 275वर गेलेली ही कंपनी आज आपल्याला 214ला मिळत आहे. चला पुढची कंपनी बघूया. पुढची फ्युजन मायक्रो फायनान्स बँक. तर ही कंपनी फायनान्स करते, वेगळं काही सांगायला नको त्याच्यामध्ये. 479वर ट्रेड करत आहे आणि आज 0.76 मायनस झालेली आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. ह्या कंपनीचं जर मार्केट कॅप पाहिलं तर 4800 करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे छोटी कंपनी आहे. पी पाहिला तर 9चा आहे, म्हणजे पी खूपच कमी आहे. फायनान्स कंपन्या सध्या खूप आपल्याला कमी पीवर मिळत आहेत, डिस्काउंटवर मिळत आहेत. ROC 14, ROE 21 दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 10, म्हणजे भविष्यामध्ये ही स्प्लिट होऊ शकते.
EPS बघा, EPS कंपनीचे वाढलेले आहेत, पण PE median PEच्या खाली आपल्याला मिळत आहे. हा मीडियन जो PE आहे त्या मीडियन PEच्या खाली मीडियन PE 13.2 आहे आणि त्याच्या खाली आपल्याला कंपनी 9वर मिळत आहे. इथं बघू शकता जवळपास 10, म्हणजे कंपनी आपल्याला स्वस्तामध्ये मिळत आहे. प्रॉफिट लॉस बघू. सेल्स ग्रोथ रेव्हेन्यू जर वाढलेले वा किती वाढले ते बघायचं असेल तर आपल्याला 2018पासूनचे 266 करोडचे रेव्हेन्यू आहेत. नंतर 494, 720, 856, 1151, 1700 आणि आता 3 क्वार्टरचे 2100. म्हणजे बघा एकदाही कमी झालेले नाहीत. आणि नेट प्रॉफिट जर पाहिलं तर मायनस 39 करोडचं नेट प्रॉफिट, नंतर 51, 70, 44 इथं मायनस झालं कारण आपण कोविडचं म्हणून इथं सोडून देऊ शकतो. नंतर 22, 387 इथं झपाट्यानं वाढलेलं आहे आणि 487 हे 3 क्वार्टरचं आलेलं आहे. म्हणजे प्रॉफिटही चांगलं वाढलेलं आहे ह्या कंपनी पाहायला मिळत आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ निश्चितच चांगली आहे, त्यामुळे स्टॉक प्राईस CAGR भविष्यामध्ये आपल्याला इथं चांगले मिळणार आहेत. तर ही कंपनी गुंतवणुकीसाठी एकदम चांगली आहे. रिझर्व्ह जर पाहिलं तर 2476 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज किती आहे तर कर्ज 7500 करोडचं आहे. म्हणजे कर्ज ह्या कंपनीवर जास्त आहे. मग ही घ्यायची नाही का? फायनान्स कंपन्यामध्ये कोणत्याही असतील तर त्याच्यावर कर्ज हे जास्त दाखवलं जातं. हा पॉईंट इथं इग्नोर करायला पाहिजे. तर अशा काही गोष्टी असतात की ज्या त्या एका विशिष्ट ठिकाणी आपल्याला सोडून द्यावे लागतात. तर फायनान्स कंपन्या जेवढ्या असतात त्याचे ROE, ROCE व ROE दोन्हीही कमी दाखवल्या जातात आणि कर्ज त्या कंपनीवर जास्त असतंय, तर ते ह्या दोन्ही गोष्टी ह्या सोडून द्यायला पाहिजे. चार्ट बघितला तर चार्ट सपोर्टवर येऊन कंपनीवर चाललेली आपल्याला इथं पाहायला मिळते आणि 477वर ही आज सध्या ट्रेड करत आहे. हा जो रेजिस्टन्स होता तो फेस करत होती ती कंपनी, त्याचाच सपोर्ट इथं घेतलेला आपल्याला इथं पाहायला मिळत आहे आणि आज 0.97% इथं मायनस झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढची कंपनी क्लीन सायन्स, एकदम छान कंपनी आहे, केमिकल क्षेत्रामध्ये ही काम करणारी आणि लीडिंग मॅन्युफॅक्चरर, जागतिक लेवलला ही लीडिंग मॅन्युफॅक्चरर असलेली इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. 1328वर सध्या ट्रेड करत आहे. नाव बघू शकता क्लीन सायन्स आणि टेक्नॉलॉजी. मार्केट कॅप 14,000 करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा P 55.5, ROC 44, ROE 33, दोन्हीही एकदम चांगले असलेले आपल्याला इथं पाहायला मिळते. फेस व्हॅल्यू 1 आहे. बघा EPS वाढलेले आहेत. 2-3 क्वार्टरमध्ये सगळ्याच केमिकल कंपन्यामध्ये डाऊन ट्रेंड चालू आहे, म्हणजे प्रॉफिट त्यांना तेवढे जनरेट करता येत नाहीत कारण कच्च्या मालाचा प्रॉब्लेम आहे आणि जागतिक लेवलला एक्सपोर्टचाही प्रॉब्लेम चालू आहे. त्यामुळे ह्या कंपन्या सध्या आपल्याला प्रॉफिट जनरेट करतेवेळी दिसत नाहीत, पण भविष्यात जर ह्या चालल्या तर भरपूर पैसा ह्या बनवून देऊ शकतात. जर पी पाहिला तर मिडियन पीच्या खाली आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. तर ही कंपनी आपल्याला भविष्यामध्ये चांगला पैसा बनवून देऊ शकते. कंपनी ऑलमोस्ट डेप्ट फ्री म्हणजे कर्जमुक्त असलेली जवळपास आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. ह्या कंपनीचे प्रॉफिट आणि लॉस बघूया. सेल्स जर पाहिले तर 241 करोडचे सेल्स आपल्याला 2018ला पाहायला मिळत आहेत. नंतर 393, 419, 512, 685, 936, 781 म्हणजे सेल्स ह्या कंपनीचे कधीच कमी झालेले आपल्याला इथं पाहायला मिळत नाहीत. तरी नेट प्रॉफिट बघू. नेट प्रॉफिट 49 करोडचं नेट प्रॉफिट आहे. नंतर 98, 140, 198, 228, 295 आणि 254 म्हणजे इथं आपल्याला प्रॉफिट हे कमी झालेलं दिसतंय, पण हे 3 क्वार्टरचं आहे. बाकी प्रॉफिटची जी स्पीड होती ती थोडीशी आपल्याला कमी इथं 2-3 वर्षामध्ये दिसून येत आहे. इथं बघू शकता सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ चालू वर्षामध्ये आपल्याला इथं मायनस मायनस दिसत आहे. त्यामुळं स्टॉकही आपल्याला, शेअरही आपल्याला खाली मिळत आहे. भविष्यामध्ये आपल्याला हा जो शेअर चालला तर इथं चांगले रिटर्न बनवून देऊ शकतो, कारण ही कंपनी चांगली कंपनी आहे. रिझर्व्ह जर पाहिलं तर 1000 करोडचं रिझर्व्ह आपल्याला इथं पाहायला मिळते, जे की 186 करोड होतं. आणि कर्ज जर पाहिलं तर 1 करोडचं कर्ज 3 करोडपर्यंत आहे, म्हणजे जवळपास कर्ज नसल्यासारखं आहे या कंपनीवर. हा 1080 करोडचं रिझर्व्ह आहे आणि 3 करोडचं कर्ज आहे. त्यामुळे ही कंपनी भविष्यात चांगली रिटर्न मिळवून देऊ शकते. इथं बघू शकता सपोर्टवर येऊन कंपनीवर चाललेली आपल्याला इथं पाहायला मिळते. वारंवार इथं आपण सपोर्ट घेतलेला कंपनीनं दिसतंय आणि आता इथून कंपनी पुन्हा इथं वर जाऊ शकते. ज्यांना शॉर्ट टर्ममध्ये जरी खेळायचं असेल तर 1600पर्यंत आता घेऊन 1600पर्यंत ते कंपनी ठेवू शकतात आणि तिथं 1600ला गेल्यावर जर प्रॉफिट बुकिंग होत असेल तर ते विकू शकतात. आणि ज्यांना लॉंग टर्मसाठी ठेवायचं तर वरून भरपूर डिस्काउंट आहे, कंपनी ही चांगली आहे. मित्रांनो, परवाच्या व्हिडिओमध्ये, परवा जो व्हिडिओ बनवला होता त्याच्यामध्ये IEX सांगितलं होतं आणि एकदम सपोर्टला होती त्यावेळेस आपण चर्चा केली होती. त्याच्यानंतर ह्या ग्रीन कॅन्डल 2 लागलेले आहेत, 142पर्यंत ती आलेली आहे. एकदम सपोर्टला आपण सांगितलं होतं त्या व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर एक सांगितलं होतं प्रिन्स पाईप. प्रिन्स पाईपही आज 5.13% वाढलेली इथं पाहायला मिळते आणि तीही आपण इथं सपोर्टला सांगितलेली होती. त्याच्यानंतर 2 कॅटल म्हणजे कालची आणि आजची लागलेली आहे. त्याच्यानंतर एक सांगितली होती एरोफ्लेक्स, न्यू लिस्ट झालेली कंपनीवरून डिस्काउंटवर आपल्याला मिळत होती आणि आपण एकदम इथं सपोर्टला इथं चर्चा केली होती 120-22च्या आसपास. त्याच्यानंतर ह्या 2 कॅन्डल कालची आणि आजची लागलेली आहे. ह्या दोन्ही कंपन्या, तिन्ही कंपन्या एकदम चांगल्या होत्या, सपोर्टवर बाईंग होती आणि ह्या कंपनीमध्ये तर डब्ल्यू पॅटर्न बनत असलेला इथं आपल्याला पाहायला मिळालेला होता.
मित्रांनो, बोलत बोलत खूप व्हिडिओ मोठा झालेला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला तेवढा वेळ नसेल तर तुम्ही व्हिडिओला त्याची स्पीड वाढवून तुम्ही बघू शकता. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.